अशी काही मंदिरं असतात की ज्याचा संबंध पुरातन काळाशी असू शकतो. अशामधीलच एक मंदिर आहे शुक्राचार्य यांचं. अनेक आश्चर्यांनी भरलेलं हे ठिकाण. मित्रांनो, हे ठिकाण सांगली जिल्ह्यातील व आटपाडी तालुक्यातील हितवड या गावातील आहे. महादेव डोंगराच्या गर्द झाडीत दरीच्या मध्यभागी हे मंदिर आहे. या मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे मित्रांनो. भक्तिनिवास, आश्रयधाम, गोशाळा, फुलांची बाग, रथ, गुहा, महाराज महाराज शुक्राचार्य ज्या गुहेत गुप्त झाले ते ठिकाण आणि बारा महिने बारा तास वाहणारा पाण्याचा झरा. या मंदिर परिसरात अठराशे चौऱ्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या बिनकामाचा नवरा या मराठी चित्रपटातील एका गाण्याचे शूटिंग झाले होते. या ठिकाणी खूप मोठे मोठे दगड आहेत मित्रांनो. हे मंदिर चौदा ते सतराव्या शतकातील आहे, म्हणजेच चालुक्य काळातील आहे. या मंदिराची रचना तुम्ही पाहू शकता, खूपच छान पद्धतीने बांधलेलं आहे. याचा फुल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा.